नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पुणे येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 2900, सरासरी 2200. पुणे पिंपरी 2500 ते 3500, सरासरी 3000. पुणे मांजरी 3500 ते 4000, सरासरी 3800 रुपये. असे होते पुणे येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पुणे येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1500 ते 2900, सरासरी 2200. पुणे पिंपरी 2500 ते 3500, सरासरी 3000. पुणे मांजरी 3500 ते